सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर आजपासून महामार्गालगतच्या 500 मीटरच्या भागातली दारु विक्री बंद होणार आहे. पण त्याचवेळी जळगाव महापालिकेसह अनेक महापालिकांनी लढवलेल्या अजब शक्कलीमुळे राज्य सरकारला एक पळवाट मिळाली आहे. जळगाव महापालिकेने सार्वजनिक बांधकाम विभागाला एक प्रस्ताव दिलाय, ज्यात शहराच्या हद्दीतून जाणारा महामार्गच पालिकेकडे वर्ग करण्याची विनंती करण्यात आली आहे. विशेष म्हणजे सरकारने देखील याबद्दल सकारात्मक भूमिका घेतली, ज्यामुळे शहर हद्दीतील महामार्ग थेट महापालिकेच्या अखत्यारीत देण्यात येईल आणि असं झालं तर सर्वोच्च न्यायालयाचा आदेश शहर हद्दीतल्या महामार्गांलगतच्या दारु विक्री केंद्रांना लागू होणार नाहीये. राज्य उत्पादन शुल्क मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबद्दलची काय माहिती दिली नेमकी बघूया.
सर्वोच्च न्यायालयाच्या राष्ट्रीय महामार्गावरील बार आणि रेस्टॉरंट्स बंद करण्याच्या निर्णयानंतर जळगाव महापालिकेने राज्य सरकारला प्रस्ताव पाठवला आहे आणि जो राष्ट्रीय महामार्ग आहे तो डिनोटिफाय करावा हा प्रस्ताव आलेला आहे. कुठेतरी पळवाट आहे, ह्याबाबतच बोलण्यासाठी आपल्याबरोबर उत्पादन शुल्क मंत्री आहे. सर, सांगू शकाल की महापालिकेने ही जी एक पळवाट काढलेली आहे की हा रस्ता डिनोटिफाय करावा आणि महापालिकेच्या ताब्यात द्यावा, जेणेकरून की हे रेस्टॉरंट्स आणि बार आहेत ते बंद होऊ नये?
नाही, असं नाही आहे. 9 जून 2001ला एक महाराष्ट्र शासनाचं परिपत्रक जाहीर झालं होतं की ज्या रस्त्याला, ज्या शहराला महानगरपालिका असो की नगरपालिका असो की नगरपंचायती असो की ग्रामपंचायती असो, ज्या शहराला बायपास झाला आहे किंवा रिंग रोड झाला आहे आणि जड वाहतूक वळवल्या गेली आहे, अशा शहरांनी त्यांच्या बाउंड्रीमधले रस्ते हस्तांतरित करून घ्या. आणि ती हस्तांतरण करण्याची प्रक्रिया ही रेग्युलर प्रक्रिया आहे, ही काय आजच नाही होत. असे अनेक रस्ते डिनोटिफाईड झाले आहेत आणि त्यामुळे जळगाव महानगरपालिकेने जो प्रस्ताव पाठवला असेल किंवा अनेक नगरपालिका नगरपंचायतनी प्रस्ताव पाठवले आहेत, केवळ जळगावनेच पाठवला नाही आहे आणि त्यामुळं ही काही पळवाट नाही आहे. 2001च्या 9 जूनच्या परिपत्रकाप्रमाणे कुठली नगरपालिका, कुठली नगरपंचायत, कुठली महानगरपालिका तसा ठराव करून राज्य शासनाला पाठवू शकतं आणि राज्य शासन तो रस्ता त्यांना नगरपंचायतला, महानगरपालिकेला हस्तांतर करू शकतं. त्याच्यामध्ये फक्त एवढाच फरक असतो, तो रस्ता मेंटेन आज PWD किंवा नॅशनल Highway करतं, ती महानगरपालिका नगरपालिका करेल, कारण त्याला बायपास झाला आहे.
बरोबर आहे, बरोबर. पण हे जे परिपत्रक आहे इतक्या वर्षापूर्वीचं आहे, आता जे प्रस्ताव पाठवतात कारण एवढंच आहे की जे दारूची दुकानं असतील किंवा बार रेस्टॉरंट असतील त्यांना वाचवण्याचा हा प्रयत्न आहे.
मला असं वाटतं याला काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण 2001 9 जूनच्या निर्णयाप्रमाणेच हे होत आहे आणि उद्या जर तो रस्ता जड वाहतूक त्या रस्त्यावर नसेलच, तो बायपास झाला असेलच त्या गावाला, शहराला, त्याला वळणमार्ग झाला असेलच, तर जड वाहतूक जातच नाही शहरामध्ये आणि त्यामुळे हा जे ॲक्सिडेंट आहे किंवा काही आहे हे जड वाहतुकीचा भाग आहे.
पण म्हणजे ह्याचा अर्थ जे बार रेस्टॉरंट्स किंवा दारूची दुकानं आहेत त्यांना संरक्षण देण्याच्या प्रोच ही तुमची भूमिका आहे ना?
नाही, ही भूमिका प्रो नाही आहे. 2001 पासून हजारो डिनोटिफाईड झाले आहेत.
मग हे परिपत्रक रद्द करणार का?
परिपत्रक PWDचा आहे आणि परिपत्रक रद्द करण्याचा भाग याच्याकरता येत नाही की त्या गावाला बायपास झाला आहे, जड वाहतूक शिफ्ट झाली आहे, त्या शहरातून शिफ्ट जातच नाही जड वाहतूक आणि त्यामुळं त्या रस्त्यांना जर मागणी केली तर महाराष्ट्र शासनाला तो रस्ता त्याला द्यावाच लागेल.
बरं, शिवसेना आमदारांचं असं म्हणणं आहे की जे राष्ट्रीय महामार्ग आहे ते एक्झॅक्टली नेमकी ते स्पष्ट करण्यात यावे, कारण काल हा निर्णय झाला आहे आणि आजपासून त्याची अंमलबजावणी होणार असेल तर कुठेतरी तो वेळ देण्यात यावा ह्या रेस्टॉरंट्स बारना.
नाही, सुप्रीम कोर्टाचा आम्ही हनोर करू. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की ते शक्य ते त्याला मद्य विक्रीला कुठलाही परवानगी देऊ नका, आतमध्येही सर्व करण्याला परवानगी नाही आहे, त्यामुळं कुठलीही मुदतवाढ देता येणार नाही. राज्य सरकारची भूमिका सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा हॉनर करण्याची आहे. सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे 15,990 दुकान बंद होणार आहे.